थंडगार उसाचा रस. त्यासाठी लागणारे साहित्य: लिंबाचा रस, गूळ, एक चम पाऊण चमचा काळं मीठ, पाणी आणि बर्फाचे तुकडे. बर्फाचे तुकडे मिक्सरमध्ये टाकून घेतले. आता गूळ टाकला आहे. छान सरबत तयार होतं. उन्हाळ्यात पिण्यायोग्य असं आहे. लिंबाचा रस आणि पाणी टाकायचं आणि मीठ चवीनुसार. मीठ म्हणजे काळं मीठ वापरलं आहे, साधं मीठ घेतलं तरी चालेल. आणि मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आणि पातळ करून थंडगार करूनच प्यायचं ते. खूप टेस्टी लागतं. सेम उसाचा रस. तुम्ही पण करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.